आज आपण बघतोय की Sweet Corn कसं सोलायचं. तर मी काय केलेलं आहे, Sweet Corn जे आहे त्याचे तुकडा करून घेतलेला आहे. आता हे बाकीचे जे आहेत ते एका साईडला ठेवून देते. आता हे जे Sweet Corn आहे तर त्याचं लगेचच हे अशा पद्धतीने तुम्ही दाणे काढून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, ही जी मधली पट्टी आहे ती आधी काढून घ्यायची आहे. पूर्ण एक काढायला कधी कधी अवघड जातं, त्याच्यामुळे तर अशा पद्धतीने जर Sweet Corn सोललं तर कधीच कंटाळा येणार नाही. फक्त आपल्याला अंगठा जो आहे तो अशा पद्धतीने फिरवायचा आहे आणि आपलं Sweet Corn मोकळं होईल. आता हा पूर्ण पट्टा रिकामा झाला आहे. Sweet Corn अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि फक्त साईडनी दाणे खाली टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीमध्ये Sweet Corn अगदी 2 मिनिटात अर्ध Sweet Corn आपलं होऊन जातं. म्हणजे 5 मिनिटात आपलं एक Sweet Corn सोलून होतं आणि कष्ट पण पडत नाहीत जास्त. झालेलं आहे आपलं Sweet Corn सोलून. तर तुम्ही बघू शकता अर्ध Sweet Corn सोलायला फक्त 1.5 मिनटं गेलेलं आहे, 1.5 ते 1.75 मिनटं. तर अशा पद्धतीने तुम्ही Sweet Corn सोलू शकता.